नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला. तर मित्रांनो, गुढीपाडवा हाच तो दिवस. मागच्या वर्षी एक्झॅक्टली गुढीपाडव्याला मी प्रॉपरली व्लॉगिंग सुरू केली होती आणि यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे पोस्ट करायला सुरू केले होते. त्याच्या आधी करायचो थोडाफार व्हिडिओ पोस्ट, पण काही फारसं एवढं सिरियस नव्हतं म्हणजे. आणि आता देखीलही ॲज अ हॉबी म्हणून मी ही गोष्ट करत आहे. आणि तुम्ही मागच्या वर्षापासून ह्या वर्षापर्यंत जे काही प्रेम दाखवलं माझ्या चॅनलवरती, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि बऱ्यापैकी चांगली आता आपली फॅमिली ग्रो झाली. त्यावेळेस काही 23-24 सबस्क्रायबर होते आणि आज आपल्यासोबत ऑलमोस्ट 525, म्हणजे 525च्या आसपास सबस्क्रायबर झालेले आहे. आणि तुम्ही ही फॅमिली नक्कीच ग्रो करशाल, शेअर करशाल माझे व्हिडिओ आणि आपल्या फॅमिलीमध्ये आपण अजून सबस्क्रायबर वाढवणार आहोत, अशी आपण नक्कीच आशा करूयात. आणि तुम्ही प्रेम देताय मला, असंच प्रेम देत राहा. आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण घरी गुढी उभारलेली आहे. अनफॉर्च्युनेटली ह्यावर्षी मी घरी नाही आहे, पण मला फोटोज वगैरे आलेले आहे. घरी गुढी मस्तपैकी उभारली आहे, ट्रेडिशनल वेअर केलेलं आहे मम्मी पप्पांनी. ते फोटो मी आता शो करेल या व्हिडिओमध्ये. तेवढाच पार्ट यावर्षी मी मिस केलेला आहे, पण नक्कीच पुढच्या वर्षी मी असेल गुढीपाडव्याला. आणि बाकी सण तर आहेच, पुढे येणार आहेत, गणपती आहे, दिवाळी आहे, तर आपण नक्कीच छान छान ब्लॉग आणत राहू तुमच्यासाठी. तर मित्रांनो, ब्लॉग्स तुम्ही बघताय त्याबद्दल खरंच धन्यवाद. लाईक करत राहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन उत्साहाने.